हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण bhindi masala करणार आहोत. त्यासाठी भेंडी मी स्वच्छ धुवून अशी कोरडी करून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. हे पहा, आपण आता ना भेंडी चिरून घेणार आहोत. भेंडी कशी चिरायची, त्याचा देठ आणि शेंडा काढून टाकायचा आहे. हे बघा असं, आणि मध्ये अशी चीर द्यायची आणि अशी भेंडी करायची, म्हणजे याच्यामध्ये मसाला शिरतो. तर सर्व भेंडी मी अशी चिरून घेते. पुन्हा एकदा पहा, हे पहा अशी. तर सर्व भेंड्या मी अशा चिरून घेते. हे बघा, भेंडी आपण अशी बारीक अशी लांब लांब चिरून घेतलेली आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यात आपण तेल घालून घेऊया. त्यामध्ये आपण आता ही भेंडी परतून घेऊया जरा. छान अशी परतून घ्यायची आपल्याला. मध्यम गॅसवर करायचे, दोन तीन मिनिटं लागतील, म्हणजे कलर जसाचा तसा राहतो हिरवागार. मोठ्या गॅसवर नाही करायची आहे. त्याच्यात आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. मिठाने छान चव येईल अशा वेळेस ह्या टायमिंगला मीठ घातल्यावर. परतून घेते मी दोन तीन मिनिट. हे पहा, तीन चार मिनिटं झालेले आहेत भेंडी परतून. मध्यम गॅसवर केल्यामुळे बघा कलर जसाचा तसा आहे हिरवागार. आता मी काढून घेते ते. त्यात आता आपण पुन्हा तेल घालून घेऊया. तेल गरम होऊन देऊ.
हे पहा, तेल गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालू, एक चमचा जिरं घालू, छान असं तडतडून देऊया. लसूण घालून घेऊया, कांदा घालून घेऊया. आपण रस्सा भाजी करणार आहोत भेंडीची. छान असं परतून घेऊया तांबूस रंगावर येईपर्यंत. हे बघा, कांदा आपला झालेला आहे. त्यामध्ये माझा घरचा मसाला घालते एक चमचा. कांदा लसूण मसाला घालूया. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. थोडीशी हळद घालूया. धना पावडर घातलं एक चमचा. हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया. आता त्यामध्ये मी एका टोमॅटोची प्युरी केली होती ती घालून घेऊया. हे बघा, चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण. थोडा मॅगी मसाला घालूया. एक पाकिट घातले मी मॅगी मसाल्याचं. छान आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. हे पहा, साईडने असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता भांड्यामध्ये आपण टोमॅटो फिरून घेतलेलं होतं, त्याचं थोडंसं पाणी घालूया. एक झाकण ठेवूया पा एक एखादा मिनिटभर.
हे पहा, आपण आता झाकण झाकण काढून बघूया, चेक करूया. हे बघा कसं तेल सुटलेलं आहे. आता आपण आहे ना त्यात चार चमचे दही घालून घेऊया. चांगलं व्यवस्थित हलवून घेऊया. आता त्यात कोथिंबीर घालून घेऊया. आता फ्राय केलेली भेंडी घालून घेऊ. त्यात थोडं कपभर पाणी घालून घेऊ. आता त्यावर आपण मध्यम गॅसवर शिजवून देऊया दोन चार मिनिट, म्हणजे आपली भेंडीची रेसिपी तयार होईल. हे पहा, आपली भेंडीची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी भेंडीची रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.